G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
कर्जत तालुक्यातील बारडगाव सुद्रिक येथील तहकूब ग्रामसभा ग्रामस्थांच्या तक्रारीने जोरदार गाजलेली पाहायला मिळाली. यावेळी तहकूब ग्रामसभेमध्ये सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य यांना ग्रामस्थांच्या समस्यांना आणि रोषाला सामोरे जावे लागले. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. तहकूब ग्रामसभा ही काही पत्रकार यांनी लाईव्ह केल्यामुळे उत्तरे देताना तरटे ग्रामपंचायत अधिकारी यांच्या नाकीनऊ आलेले पाहायला मिळाले. रस्ते, पाणी, अपंग निधी, घरकुले, दहन ब्रॅकेट इत्यादी विषयांवर चांगलीच गाजलेली पाहायला मिळाली. तसेच स्मशानभूमीमधील दहन ब्रॅकेट चोरीला गेल्याचे आरोप ग्रामस्थांनी ग्रामपंचायत अधिकारी त्यांच्यावर केलेले पाहायला मिळाले. पहा बारडगाव सुद्रिक येथील ग्रामसभेत नेमका काय प्रकार घडला आहे. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, कर्जत.
यायचा कधी आता तुम्ही काय माहित नाही. तुम्ही गावामध्ये कधी याडा मारित नाही, बघत नाही कुठं काय बाबा अतिक्रमण चालू आहे का काय चालू ऐकून घ्या. तुम्ही पैसे खाल्ले त्याच्यामध्ये, स्पष्टपणे बोलतो तुम्हाला आता. तुम्ही कोट्यामध्ये पैसे खाल्ले. तुम्ही काय त्याचे चार भाषा आम्हाला समजून सांगता, पण तुम्ही प्रामाणिक वागलं पाहिजे ना. हा, तुम्ही अजिबात प्रामाणिक वागला नाही. तुमची ग्रामपंचायत रात्रीची उघडी राहते, दिवसा बंद राहते. तुमची रात्रीची ग्रामपंचायत 10 वाजेपर्यंत कशासाठी उघडी राहते? तुम्ही कारण द्या. तुम्ही आल्याला माहिती नाही तर तुम्ही गेल्याला माहिती नाही. कधी तुम्ही कोणत्या गल्लीने गावात गेलात का की बघितलं का बाबा इथं कचरा पडला या, इथं काँग्रेस वाढला या? तुम्ही ह्या गोष्टीचा तुम्ही कधी विचार केला का? तुमच्या ग्रामपंचायतकडे बघण्याचा गावाचा दृष्टिकोन अक्षरशः बदलून गेलाय. तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या चार गोष्टी सांगत आहे ना समजून की बाबा गावात असं करावं लागेल, तसं करावं लागेल, तुम्हाला सांगतो हे हास्यास्पद झालं. या लिगली काहीच नाही. तुम्ही सांगणार करपट्ट्या भरा, पाणीपट्ट्या भरा, ही भरा, कशासाठी भरायचे? तुमची पोटं भरायसाठी का करायचं ही? आ अहो काय काय तुम्हाला सांगतो, आमच्या रस्त्याला मी तुम्हाला फोटो टाकला, आमच्या तिकडून वरती येताना अजिबात दुसऱ्या बाजूचं काहीच दिसत नाही. मग तुम्ही जागा कधी होणार? तुम्ही एखादा ऍक्सिडेंट झाल्यावर जागा होणार का? एखादा माणूस मेल्यावर जागा होणार का? आ तुम्हाला सांगून आणि नाही सांगून काय उपयोग आहे? एवढा मोठा इथं रामायणाचा कार्यक्रम झाला, इथं हजारिक महिला आलत्या. तुम्हाला सांगतो इथं अक्षरशः मुत
2000 माझ्या माहितीनुसार 18 साली.
17 साली झालं माझ्या माहिती.
17-18च्या दरम्यान झाला.
मग त्यानंतर तनपुरे साहेब आलते इथं ते नाव घ्यायला यादी इथे.
तर आम्ही समक्ष सर्व युवक होतो. तर ते म्हणले बुवा घरात टीव्ही हे ते सगळं म्हणल्यानंतर घरकुलच बसत नाही म्हणले. म्हणून म्हणलं सगळ्याच्याच आज गरीबाच्या घरात बी टीव्ही. तर आम्ही त्यांना मागणी केली, बुवा बसवा, जे जे क्रायटेरियात बसतात ते बसवून घ्या. तर त्यांनी बसवले. पण आता केलं काय जातंय, एक दोघ जण असे जातात ते घरकुलाच्या याद्या बघून त्यांच्या भेटी घ्यायच्या, ती कागद द्या, ती कागद द्या, मग आम्ही घरकुल बसवलंय. तर ते योग्य नाही. त्यांनी म्हणजे खरोखर त्यांनी बसवलं असेल, केंद्राची योजना आहे. सत सत विवेक बुद्धीला आपल्या छाती वाटून सांगा त्यांनी आपण बसवले, सगळं बसवलेलं आहे ना, केंद्राची योजना आहे. मेंगडे भाऊसाहेब होते ते काळात सगळं झालेले सदस्य होते, आम्ही युवक होतो त्यावेळेस ते बसलेले. आता विनाकारण त्याचं श्रेय घेतलं त्या लोकांना गुमनाम केलं जातं या. तर ह्या गोष्टी बी करू नयेत अशी आमची एक तळमळ आहे. आणि लोकांकडून आहे ना भाऊसाहेब, म्हणजे लोकांना घरकुल हे देण्यात यावे, त्याला अडवणूक केली जाते या, तर त्या गोष्टी करण्यात येऊ नये. केंद्र शासनाची योजना आहे, ते सर्व लोकांना ते योग्यरित्या राबवण्यात यावे व त्याचा लाभ खातेदाराच्या थेट खात्यात व्हावा अशी आमची मागणी आहे. तर त्याचा कुणी सदस्य असेल, सरपंच यांनी श्रेय घेऊ नये, ते केंद्राची योजना आहे अशी का आमची मागणी आहे.
त्या राशनच्या तो ह्याच्यामध्ये कुणाला नाव सांगायचे सांगा, पण परत विषय राहून जाईल. राशनच्या नाही का स्वस्त धान्य दुकानाच्या.
हा, स्वस्त धान्याचा एक भाऊसाहेब प्रश्न आहे आमचा. होय भाऊसाहेब,
जेवढे काय नाव असतील ना तेवढे आपलं हे ना ओंकार आहे ना, ओंकार ओंकार पण लिहून ठेवा सगळे.
किती दिवसाच्या आत तुम्ही देणार?
ह्याचं उत्तर नाही दिलं तुम्ही. होय भाऊसाहेब, होय भाऊसाहेब, नाही नाही चाललं ना भाऊसाहेब.
7 दिवसात देणार.
तर ह्याचं
आम्ही कनेक्शन भरल्यात, आम्हाला वॉटर सप्लाय पाणी येत नाही.
कुठल्या वस्तू?
रणजीर वस्ती.
हा?
रणजीर वस्ती.
बरं, बरं, पाहून घेतो.
5 वर्ष झालं पैसे भरल्यात आम्ही, पट्टे सुद्धा भरल्यात आणि पाणीच नाही.
अहो पाहून नाही, निम्मी पाईपलाईन इथं पाणी इकडं येरवाल मधून निघतोय. बघा घ्या, नदीत पाईपलाईन तुम्ही कधी चेक केली? नदीत पाईपलाईन चेक केली का पाणी पुरवठ्याची?
आम्ही त्याच्या पट्ट्या भरल्यात, एक वर्ष पट्टी भरली अक्षरशः.
3-3 इंच पाणी लिकेज आहे
कागद दिले नाही.
अहो ते वॉलवर आहे ना, वॉलवर ठेवावंच लागते, त्याच्याशिवाय नाही तिकडे पाईप.
प्रत्येक ठिकाणी. एक किती ठेवायला लागतंय? निम्म पाणी जातंय, निम्म.
ह्या टाकीत पाणी कधी येणार आहे आमच्या? नवीन झालं.
नवीन
2027 पर्यंत 2027 येणार आहे ते.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ते जलजीवनचं
होय.
ऐका ना.
काम बी आम्हीच घेतलंय, कुणीतरी घेतलंच असतं ना, त्याचं उत्तर देतो की आम्ही.
नाही नाही नाही, थांबा काका, एकच मिनिट थांबा, एक मिनिट. त्याला रीतसर तुम्ही पाईपलाईन केली, तुम्ही वन खात्यातून पाईपलाईन काढल्या, त्याला रीतसर परवानगी भेटल्याच्या वन खात्यातून काढता येत नाही. हा, वन विभागातून
तर ह्याचं उत्तर द्यायचं, घरकुलची योजना चालली ते सविस्तर कसं काय ते माहिती द्या.
काय योजनेचं काय माहिती?
हे आता एक एक दोघं दोघं जाऊन श्रेय घेते, ती सांगा ना कशी योजना आहे काय.
काय श्रेय घ्यायचं मला काही सांगू नका. तुमच्या विकासाचा काय विषय असेल तर सांगा. कोण श्रेय घेतं मी काय सांगणार आहे तुम्हाला?
हे बी घेणं चुकीचं आहे. सत सत
भाऊसाहेब,
काम व्यवस्थित होत्या आणि लोकांना त्याचा फायदा भेटू द्या.
तुम्ही अतिवृष्टी बाधित क्षेत्राचा पंचनामा केला, त्याच्याबद्दल तुमच्या बरोबर जी काय टीम असेल त्या सगळ्यांचं अभिनंदन. गावाला भरपूर पैसे आले. तुम्ही जी संत्रस्त शेतकऱ्यांची जशी यादी टाकली तशी ज्यावेळेस पैसे आले ती यादी टाका.
तहसीलदार
एवढीच विनंती.
भाऊसाहेब, तुम्ही गावातली स्वच्छता ही कधी करून घेणार? आता ही पाऊस काय पडणार नाही, काँग्रेस आहे
करून घेतो. मगाशी सांगितलं ना.
किती दिवसात करून घेणार तुम्ही? ऐकून घेता, लिहून घेता, करीतच नाही, कारवाईच नाही. तुम्ही सांगा की या 8 दिवसात करतो, 15 दिवसात करतो, लेबर लावतो, काय
100% 15 दिवसाच्या आत होईल.
हे महत्वाचं.
15व्या वित्त आयोगात आपल्याला कामं चालू आहेत. 15व्या वित्त आयोगात कामं चालू आहेत. गावात कोणती कोणती कामं चालू आहेत?
15व्या वित्त आयोगाचं एकही काम सध्या चालू नाही आणि आपल्याला 2025चा निधी मिळालेला नाही.
मग आता कोणते कामं झाले, तो कोणत्याची बिलं नाही त्याची माहिती द्या मला थोडी ग्रामसेवक
माहिती आपल्याला पोर्टलवर सगळ्यांना पाहायला मिळेल.
भाऊसाहेब, काय झालंय तुमच्याकडे? खेड, बारडगाव, कोलवडी, नाशिक, काय झालंय? तुम्ही सुद्धा माणूस आहे, तुम्ही काय मशीन नाही. तुम्हाला ही सगळं कारभार हँडल करणं शक्य होणार नाही. एक तर तुम्ही आम्हाला बारडगावला तरी राहा, नाही तर दुसऱ्या गावात दुसरं द्या.
मी
ऐका ना, खेडला आणि कोलवडला दुसरा ग्रामसेवक द्या, तुम्ही फक्त बारडगाव सांभाळा. काय होतंय, चार चार गावांना म्हणा भाऊसाहेब, तुमच्या डोक्यात खेळ जातोय सगळा.
आता 3 महिन्यामध्ये बदल्यांचा काळ आहे.
मला नाही. ए, ओ अण्णा, ही भाऊसाहेब एक नंबर आहे. ही भाऊसाहेब एक नंबर आहे. तुम्ही फक्त बाकीचे तीन गावं सोडा आणि इथं करा. या मेंगडे भाऊसाहेबापेक्षा आणि त्या दुसऱ्या ग्रामसेवकापेक्षा तुम्ही एक नंबर आहे.
तुमचं प्रेम आहे का? काम करणारी चांगली व्यक्ती आहे मी आहे. आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही एक
सर्वांचं सहकार्य
भाऊसाहेब, भाऊसाहेब, गावाची माणसं खरंच नाही चांगली.
बरं का? सगळ्या बाबीचं आपण
फक्त कुपनात सगळी
नाही, संपले नाही. आमचे प्रश्न बाकी अजून. नाही, आमचे प्रश्न बाकी
थांबा, थांबा. भाऊसाहेब, एक प्रश्न आहे तुम्हाला. थांबा, एक
आमचे प्रश्न बाकी.
ना, डायरेक्ट तीन दुकाने, दोन दुकानं. ठरवा घ्या, लिहून घ्या. चार दुकानाचे दोन दुकानं करा.
नाही, नाही, मीटिंग संपली नाही. हो, भाऊसाहेब, मीटिंग संपली नाही, माझे प्रश्न बाकी नाही. माझे प्रश्न बाकी आहेत. अजिबात नाही, नाही, वाटत नाही. माझे प्रश्न बाकी, माझे प्रश्न उत्तर द्या.
हो, सरपंच,
मीटिंग संपली कशा
सांगितलं सरपंच.
मीटिंग काय संपली?
मीटिंग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
सांगा ना, मी तिकीट काय सांगतो? पाणी आलं का इथं?
अहो, माझा ऐका, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. भाऊसाहेब, सगळं अंदाधुंद कारभार आहे. भाऊसाहेब निघून गेले उत्तर न देता.
यायला काय चोता राहिला बा, चावून चावून खाल्लं, आता शेवटच लागला.
एकदम बारडगाव सुद्रिक ग्रामपंचायत मध्ये 15 वित्त आयोगात झालेले कामे निकृष्ट दर्जाची झाली आणि एकदम हे पळून गेलेले आहेत.
तुम्ही जाहीर केलं पातोरी पडतो बा. हा? पण तुम्हाला लुटून तुम्ही काय काय? हा? नाही नाही. काय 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 झालं काका? काय ते अहो, विरोधक तुम्हीच आहे, सत्ताधारी तुम्हीच आहे. तुम्ही राहिलं बघा, निवडणूक तुला आमची आई तरी काय? हो काका, तुम्ही जी बोलताय ना, निवडून तुला आमची आई घातली काय मी? तुम्ही बोलत नाही का? हो थांबा, मी पण माझा आहे का? तुम्ही एक बोलत नाही का? तुम्ही ऐकून घ्या, एक बोलत नाही का? तुम्ही प्रत्येकाला लाडके पोलीस लावला का? हा? सगळं चावून खाल्लं, चोरून खाल्लं. हा? सगळे चोरून खाल्लं गाव लुटून. पण आम्हाला म्हणतात
तर आज तुम्ही पाहिलं बारडगाव सुद्रिक मध्ये लाईव्ह सगळं चॅनल वाल्यामध्ये ग्रामसभा होत होती, तर ग्रामसेवकांनी एकाही प्रश्नाचे व्यवस्थित उत्तर न देता ते थेट निघून गेलेले आहेत.
सगळ्या अंदाजुची कारभार आहे.
15 वित्त आयोगात झालेली कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली, यांना उत्तर सुद्धा देता आलेले नाहीत. एकदम निकृष्ट काम केले ना शाळेत काही सुविधा त्यांच्याकडून देण्यात त्याला झालेले काम निकृष्ट झाले. शाळेत 1 किलोमीटरचा सोलर पॅनल बसत होता, त्याला त्यांनी स्टँडला कलर सुद्धा न करता बिल काढण्यात आलं. तर असं हे बारडगाव सुद्रिक मध्ये निकृष्ट कारभार आज सर्वांच्या समोर आलेला आहे.
दुसरा मुद्दा असा की या ठिकाणी अंबालिका जगदंब अंबालिका कारखाना आहे, त्याचं प्रदूषण इतक्या गाव होतंय की कोजळी त्या डायरेक्ट मुलांच्या डोळ्यात जाती आणि ग्रामस्थांच्या घरात जाती. त्याचा म्हणजे कसाही उपयोग करीत नाही, म्हणजे त्याला लक्ष देत नाही. ह्यांना त्या अंबालिका कारखान्यातून ह्यांना काहीतरी कमिशन भेटतंय असं गावकऱ्यांचा आरोप आहे. आणि हे जी पाणी वापर संस्था आहे आपल्या ग्राम पंतप्रधान दिल्ली सरकारची, त्यातनं जी चाललेली आहे पाणी योजना, त्या पाणी योजनेचं कुठलंही काम एकदम कमी झालेलं आहे. ते त्या कुठलाही दर्जा नाही. ती पाईपलाईन एक इतीवरच काही काही ठिकाणी पुरलेली आणि तिथे एक टीव्ही स्टेशन व्हावा आणि तिथं यादी ठेवून त्या त्या पाईपलाईनचं सर्वेक्षण गावासमोर या ठेकेदारांनी मांडावा. सरपंच आज या ठिकाणी आले, त्यांनी आम्ही आमचे प्रश्न न ऐकताच त्यांनी ही सभा ग्रामसभा संपल्याची जाहीर केली आणि उठून गेले. हे काय होतंय की महिला राज असल्यामुळे ह्यांना जर आपण काय अरे तुला बोललं तर ह्या डायरेक्ट माणसावर गुन्हा दाखल करतात. ही ह्या गावच्या ग्रामपंचायतीची वैशिष्ट्य. तिथून मागं महिला सरपंच असल्यामुळे हे प्रत्येक गावामध्ये गावातल्या लोकांना जर कोणी टार्गेट केलं त्यांच्यावर डायरेक्ट पोलीस स्टेशन जाऊन गुन्हा दाखल करतात. हा माझा स्वतः आरोप आहे. त्यांनी माझ्या तिथे 2 वेळेस माझ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत ग्रामपंचायतीने. किंवा महिलांचा गुन्हा दाखल असल्यामुळे समोरचा माणूस हा काही बोलू शकत नाही, कारण ती महिला ती आमची आई बहिणी त्यांची बी आहे.
त्यांनी सुद्धा असा खोटा गुन्हा दाखल करू नये. त्याच्यामुळे समस्त ग्रामस्थ या सभेला बोलायला भेटतात. ही ही माझी शोकांतिका आहे, दुसरे काही नाही. एवढं बोलून मी
मागील काळात माजी सरपंच यांच्या काळात वॉटर सोलर, पाणी तापवाचे सोलर गावात वाटण्यात आले, तर ते कोणत्या स्कीममधनं वाटण्यात आले, तर त्यासाठी लोकांकडून 5 कुणाकडून 10,000 रुपये घेण्यात आले. तर त्याचं परिपत्रक व सर्व माहिती आम्हाला माजी सरपंचांनी देण्यात यावी ही मी सर्व जनतेच्या वतीने विनंती करतो. शाळेत, मराठी शाळेत जाण्यात पादचारी रस्ता, तिथं प्युअर ब्लॉक हे टाकण्यात आलेले नाही. तर त्याला माजी सरपंच यांनी ठेकेदाराला सह्या दिल्या व हे काम पूर्ण झालं नाही. तिथं रस्ता वाहतूक असते 2-3 कारखान्यांची, तर मुलांच्या जीविताला तिथं धोका होऊ शकतो. तर सदर ठेकेदाराकडून पादचारी रस्ता बनवून घेण्यात यावा अशी मी मागणी करतो. व ग्रामसेवक, सर्व सदस्य, सरपंच हे आमच्या प्रश्नाचं समाधान न करता निघून केलेले आहेत. 15 वित्त आयोगात झालेली कामे ही अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली आहेत, कारण सर्व सदस्य हेच ठेकेदार आहेत. यामुळे गावचं एक 15 वित्त आयोग निधीचं वाटोळ झालेलं आहे. तरी याचा कलेक्टर साहेबांनी छडा लावावा व गावाला न्याय द्यावा अशी मी पत्रकारांच्या वतीने मागणी करतो व थांबतो.